जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज आ, उद्घाटन आज या ठिकाणी काळे बंधू मसाले प्रॉडक्ट जे आहेत यांचा शुभारंभ करण्यासाठी आज त्यांचं उद्घाटन समारंभ झालेला आहे या ठिकाणी मी एवढी शुभेच्छा देईल की आमचे मित्र जे आहेत काळेसाहेब यांच्या हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाची त्यांची भरभराट व्हावी लोकांच्या चवीला किंवा लोकांच्या पसंतीला त्यांची उत्पादनं खरी उतरावीत तसं त्यांचं प्रॉडक्ट चांगलंच आहे त्यांचं त्यांचं जे स्लोगन आहे जिवेसोबत पोटाची काळजी आणि खरोखरच पोटाच्या तुम्हाला माहिती आहे बाहेर जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जेवण करतो आपल्याला भीतच भीत जेवावं लागतं की आता उद्याचं काय होईल आपलं परंतु मी निर्धासपणे सांगतो की काळेबंधू मसाले किंवा त्यांचं त्यांचं जे रेस्टॉरंट आहे या ठिकाणी त्यांची जी उत्पादनं आहेत ते खरोखर आपल्या आरोग्याची काळजी घेणारी उत्पादनं आहे या ठिकाणी मी एवढंच त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की बंधू यांचं जे आहे मसाले लोकांच्या पसंतीला उतरवत आणि त्यांची उत्तरोत्तर भरभराट हो या ठिकाणी एवढी शुभेच्छा देतो धन्यवाद मी सखाराम पानझडे मी महानगरपालिकेचा निवृत्त शहरापर्यंत आहे नाव लक्ष्मीकांत हेट आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे मागच्या बारा ते चौदा वर्षापासून मी जवळपास बंधूंच्या संपर्कामध्ये आहे मला एक सांगायला खूप चांगली गोष्ट वाटते की मी एकदा संभाजीनगरवरून येणार होतो असं माझ्या मित्राला कळालं तो पुण्याला असतो आणि त्याने मला फोन करून सांगितला की येताना शेवग्याची भाजी काळे बंधूंकडून घेऊन ये कारण माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडते तर मी ती भाजी घेऊन गेलो होतो एक हंडी शेवग्याची घेऊन गेलो होतो आणि त्याच्या घरच्यांना म्हणजे तुम्ही विचार करा पर की परत ये येणाऱ्या माणसाला जर कोणी सांगत असेल की तुम्ही येताना घेऊन या तर ह्या काळे काळेबंधूंच्या मसाल्याची आणि त्यांच्या ह्या पूर्ण रेस्टॉरंटचं नाव कुठपर्यंत गेलेलं आहे याची आपण कल्पना करू शकता आज त्याने मसाल्यांचा उद्योगाची आज पायाभरणी केलेली आहे आणि आपण बघू येणाऱ्या काही ये काळामध्ये महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठा ब्रँड असणार याची सगळ्यांना आपल्याला खात्री आहे कारण आपण सर्वांनी त्यांच्या टेस्ट बघितलेली आहे आणि मी येणाऱ्या काळामध्ये ह्यांचा उद्योग हा महाराष्ट्राच्या पुढे देखील जावं हीच अपेक्षा करतो आणि त्यांना माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो नमस्कार गृहिणी तर आहेत पण सोबत सोबत काम सुद्धा करतात आणि कामाच्या व्यापामध्ये नेहमी नेहमीच बाहेर जेवायला जाणं शक्य नसतं पण तितकंच टेस्टी आणि रुचकर आणि चविष्ट जेवण जर आपल्याला घरी हवं असेल तर त्यासाठी मसाले टाकणं महत्वाचं असतं आणि ते मसाले कसे आहेत यावरच आपलं जेवण किती छान बनलं हे असतं तर मग गृहिणींनी जर हे मसाले वापरले तर त्यांची भाजी ही नक्कीच अविष्ट होणार आणि त्यांना सगळ्यांना घरातल्या खायला खूप आवडणार या धाकाधकीच्या जेवणामध्ये बऱ्याच महिलांना कामाच्या व्यापामुळे मसाले बनवता येत नाही घरी तर आपल्या मसाल्यामध्ये काही आणखी मिसळावं लागते का डायरेक्ट मसाले टाकायचे नाही हे बेसिक आहे याच्यामध्ये म्हणजे रेडी टू कुक ती पद्धत नाही आहे आपल्याला प्रॉपर वेनी जावं लागेल आणि विशेष म्हणजे मामांनी जी काळजी घेतली आहे की त्या प्रत्येक पॅकेटवर एक क्यू आर कोड आहे तो जर स्कॅन केला तर तुमच्याकडे ती रेसिपी सुद्धा मिळून जाईल त्या रेसिपीने जर केलं तर तुम्हाला काळेबंधू रेस्टॉरंटमध्ये जी चव हो भेटते त्याच पद्धतीची चव हो। तुम्हाला घरी सुद्धा घेता येईल माझं नाव मीना अशोक काळे संदर्भ मला पार? आज जे आमचं काळेबंधू मसाल्याचं उद्घाटन होत आहे खरंच मला माझ्या मिस्टरांवर अभिमान आहे आणि हे काळेबंधू मसाले आमचं खूप प्रगती होणार आहे याच्यामध्ये याची मला खात्री आहे कधीपासून तुम्ही चालू केलं म्हणजे कोणत्या पद्धतीने असं वाटलं की बा वा शेवगा स्पेशल मसाला आपण बनवलाय खर तर आमचं जेव्हापासून हॉटेल सुरू झालं तेव्हापासून आमच्या भाजीची टेस्ट आहेच आणि याच म्हणजे योगदान आमच्या सासूबाईचे त्यांनी घरगुती मसाला तयार करून दिला आणि तो सगळ्यांना आवडला आणि पुढे आम्ही हे डेव्हलप केलं अगोदर चालवत असताना घरीच मध्ये नवीन मसाले कंपनीच उद्घाटन झालं मी गेल्या दोन हजार आठ पासून काळेबंधू रेस्टॉरंट जेव्हा सोबत पोटाची काळजी या व्यवसायात आहे मी त्या अगोदर आठ आट, आठ ते दहा वर्ष नवनीत पब्लिकेशन आणि विप्रो लाइटिंग अशा कंपनीत काम केलं आहे की त्यांनी म्हणजे प्रेमजी असो का गालासेठ असो त्यांनी सांगितलं होतं आपण ज्या क्षेत्रात काम करतो हो त्या क्षेत्रात पहिल्या तीनमध्ये असलं पाहिजे आणि दोन हजार आठमध्ये आमचे मित्र विकास पाटील त्यांनी मला म्हणलं होतं तुम्ही व्यवसाय करू शकता कारण तुमचं डोकं व्यावसायिक आहे तर त्यांना म्हणलं मला व्यवसाय करायचा तुम्ही म्हणते म्हणून तर त्यांनी एकदा सहज आम्ही त्यांच्या शेतात पार्टी करायची म्हणून घरी माझ्या बहिणीने आणि आईने बनवलेला भाजी घेऊन गेलो होतो फारकाडे काका आणि अनिल बोरसे आमच्यासोबत होते तर ती भाजी खाल्ल्यानंतर ते म्हणाले या शहरात जर अशी भाजी दिली तर लाईन लागन रांगा लागन ते मनात आलं आणि हॉटेल व्यवसाय सुरू करायचं ठरवलं विकास पाटील यांनी जागेची आणि पैशाची व्यवस्था करून दिली त्यावेळेस मा उद्घाटनच्या दिवशी माझ्याकडे फक्त अडोतीसशे रुपये होते त्यातून हा व्यवसाय सुरू केला चिकळढाण्याला दुसऱ्या वर्षी पहिलं टी व्ही सेंटरला सुरू केला नंतर दोन हजार दहाला चिकळधाणा इथे ब्रँच सुरू केली सुरुवातीला कस्टमरचं फार आकर्षण नव्हतं कारण जागा नवीन होती शहरापासून दूर होती पण हळूहळू टेस्टमुळं बाहेरून लोक येऊ लागले हॉटेल चांगलं चालू लागलं त्यानंतर माझी बहीण म्हणली का आपण मसाला आपली भाजी बनवतो पण लोकांना जर मसाला दिला तर म्हणलं ताई फार छान होईल मग विकास पाटील यांनी जी चर्चा केली तिने ना हॉटेलच्या नादी लागण्यापेक्षा आपण मसाल्यात जास्त लक्ष घालायला पाहिजे परंतु पैशाची अडचण असल्यामुळं त्या काळी ते शक्य होऊ शकलं नाही पण नंतर मुंबई पुण्याचं ग्राहक इथं जेवायला आल्यानंतर पुण्यावाल्याचं म्हणणं होतं तुम्ही काळेबंधूची ब्रँच पुण्यात चालू करा पण ते इतकं शक्य नव्हतं इंदोरचे बरेच लोक आपल्याकडे इथं जेवायला आले त्यांचं म्हणणं होतं क तुमचा मसाला आम्हाला द्या त्यावेळेस आम्ही पॅकेटमध्ये सॅम्पल म्हणून शंभर दोनशे ग्रॅम द्यायचो मग असं करता करता या मसाल्यात मी मागच्या वर्षीपासून जास्त लक्ष दिलं काउंटरवर घरगुती मसाला विकला चांगला रिस्पॉन्स आला पुण्याचे लोक जास्तीत जास्त मसाला आपला घेऊन जातात मग ह्या दसऱ्यापासून असं ठरवलं की आपण आपलं स्वतःचं प्रोडक्शन चालू करू मग ह्या दसऱ्याला ही जागा निवडली सर्व काही मशिनरी वगैरे सगळे झाले या कामी अतुल सावेसाहेब जे आता मंत्री आहेत वीस वर्षापासून माझा परिचय त्यांनी ते माझे व्यावसायिक गुरु आहे जसं विकास पाटील हे तसं कारण त्यांनी सतत व्यवसायातले बारकावे आम्हाला सांगत गेले मी सावेसाहेबाकडे गेल्यावर कधीच राजकीय चर्चा झाली नाही व्यावसायिक चर्चा असती त्यामुळे त्यांचं पण खूप मार्गदर्शन मला भेटलं सर तुमच्या मसाल्याचं वैशिष्ट्य काय म्हणजे कशामुळे घ्या ग्राहक आकर्षित होतात हे बघा मला वाटतं तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये म्हणजे माझे कधी कधी वाद होतात मार्केटमध्ये मसाल्याचे वस्तू आठशे रुपये किलोपासून पुढे दोन तीन वस्तू चारशे रुपये किलो आहे आणि लोक सहाशे रुपये किलोना तीनशे रुपये किलोना मसाला विकतात मी नवनीत आणि विप्रो लायटिंग या दोन क्षेत्रात काम केलं त्यांचं म्हणणं होतं मालकांचं आपण ज्या क्षेत्रात काम करतो पहिल्या तीनमध्ये पाहिजे तीनमध्ये राहण्यासाठी काय लागतं तर गुणवत्ता लागते व्यवसाय करायचा तर नम्रता लागते आणि कायम टिकून राहायचं तर सातत्य लागतं तर ह्या तीन गोष्टीवर मी कायम काम करत असतो म्हणून माझ्याकडं खराब तर सोडा पण नंबर वन मटेरियल असतं तुम्ही सजन एजन्सीच्या संतोष शेटला विचारा ते मला म्हणते काय पाटील आहे राह तुम्ही एवढा माग मसाला हॉटेलला तर म्हणला आम्ही रेट पण तसे घेतो पण नंबर एक मटेरियल देतो म्हणून आपला मसाला ग्राहकांना आवडतो सर काही ग्राहक का असं असतात की त्यांना समजा तेज मसाला चालत नाही तर मग तशा प्रकारची काही गोड मसाल्याची पण हे आहे हो हो तसं पण बनवून देतो कशा पद्धतीने त्यात तेज मटेरियल कमी टाकायचं गोड मटेरियल जास्त टाकायचं सोप आहे ते सर आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले आपल्याकडं जो भारतात कोणाकडं नाही शेवगा मसाला स्पेशल आहे व्हेजचा मसाला आहे बिर्याणी मसाला आहे नॉन व्हेज मसाला आहे मिरची पावडर आहे धनिया पावडर आहे हळदी आहे आता जसं जसं आपल्याला वेळ मिळेल तसतसं आपण पुढे पुढे एक एक वाढू कारण मी कोणताही पदार्थ म्हणजे हॉटेलमधलं पण उदाहरण घ्या आमचे प्रवीण सरे शेलार सरे का आम्ही एखादी समजा कोथिंबीरवडी डेव्हलप करायची तर पहिल्याच दिवशी कोथिंबीरवडी तळली आणि ग्राहका दिली अशीच नाही आम्ही एक महिना आमचा स्टाफ तिला टेस्ट करतो सगळ्या स्टाफला आवडलं तर मग आम्ही आमचे मित्रमंडळी रमेश दाटे शिवाजी दांडगे मनोज गायके अशी आश, जी मंडळी आहे आम्ही आठ दहा जणांची टीम आहे जे माझे चिंतक आहे ते टेस्ट करतात मग ते आवडलं तर आम्ही ग्राहकांना देतो ते पण ओळखीच्या ग्राहकांना देतो सुरुवातीला नवीन ग्राहकांना नाही ग्राहकांना काय आवाहन करणार ग्राहकांना हेच आवाहन करणार की प्रत्येक वेळेस बंधूचं जेवण तुम्ही इथं येऊन जेवू शकत नाही तर तुम्हाला बंधूचं जेवण घरी बनवता यावं यासाठी इथं जशी भाजी बनती तशीच आपल्या घरी बनाल यासाठी मी मसाल्याचं चा उत्पादन चालू केलेलं आहे सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा त्यांना टाकताना काही सांगणार का किती जणांच्या भाजीमध्ये हो मसाला टाकावा असतो तो त्यासाठी मी स्वतः माझा नंबर दिला आहे गृहिणी सकाळी साडेसहा सातला पण फोन करतात तर मी सर्व रेसिपी त्यांना समजून सांगतो कारण आल्यानंतर लोक म्हणतात का आम्ही दुसरीकडे जेवलो तर ता हाताला कलर लागतो पण तुमच्या हॉटेलमध्ये जेवलो तर आम्हाला हाताचा वास येतो मसाल्यासोबत वाढवण्यासाठी केमिकल सुद्ध यूज केला के जाते काय मी कोणत्याही गोष्टीत डुप्लिकेटपणा करणार नाही क्वालिटीसाठी कॉम्प्रोमाइज करत नाही त्यासाठी मी तसे रेट पण घेतो हे बघा पैसा असन तर क्वालिटी मिळती मी ग्राहकांना आणि सर्वांना आव्हान करतो चांगलं खायचं असेल तुम्ही शर्ट पाच हजाराचं दहा हजाराचा घेता आणि खाण्यासाठी का कॉम्प्रोमाइज करता पोट सगळ्यात महत्वाचं आहे त्यावर आरोग्य आहे त्यासाठी मी टॅगलाईन ठेवली जिबेसोबत पोटाची काळजी म्हणजे फक्त टेस्ट नाही देत तुमचं पोट पण बन खराब होणार नाही त्यासाठी ते महागातच आहे आणि महागातच राहणार कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस uh, काय विचार uh, इथं जे मसाल्याचं उत्पादन सुरू केलं आहे इथला नंबर माझाच दिलेला आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस शून्य सहासष्ट डबल शून्य हा गट नंबर आहे तीनशे पंच्याऐंशी प्लॉट नंबर बेचाळीस त्रेचाळीस जालना रोड चिकरठाणा छत्रपती संभाजीनगर